लाचचा बोलणार मी फक्त एकच शब्द.
बोला.
72,000ला बैला नेत असले तर देणार नाही, तर याच्या आत मी काय बैला देऊ शकत नाही.
मी लास्ट बोलतो, 60,000 रुपये देतो.
बघा, हे गुलाल पडल्या म्हणजे काय?
बैल विकलाय तो. हा हा.
अच्छा, गुलाल. माझी हवा टाईट झाली आहे, बैलाला हात लावायची माझी हिंमत नाही, प्रयत्न करतोय मी. ए आबा, शिंगच मारायला येतोय. बैल बाजारात बकरा आला. जय शिवराय मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहेत म्हसा जत्रेच्या बैल बाजारामध्ये. हा ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा बैल बाजार मानला जातो. आता आपण बघूया इथे कोणकोणत्या प्रकारचे, कोणकोणत्या जातीचे बैल इकडे आलेले आहेत ते बघू शकता तुम्ही. एक नंबर असे बैल येतात, याबद्दलची माहिती आहे दादांना विचारूया आपण. नमस्कार दादा, कुठून आले आपण हे बैल घेऊन?
हा नमस्कार नमस्कार. आम्ही अकोला तालुक्यातून आलो.
अच्छा, अकोल्यावरून आले. आणि काय जातीची बैल आहे ती?
हो. हे खिलारी जातीचे येते, शर्यतीवाले.
खिल्लारी शर्यतीवाले आहेत. काय बोलतात त्याचे द्यायचे?
त्याचे 1,30,000.
30,000. किती? दोन दाती?
एक दोन दात, एक आदत.
अच्छा, एक आदात आहे आणि एक दोन दात आहे. दात बघू शकतो का?
हो चालेल ना.
दाखव ना. हो हो,
हा बा, हा आदत आहे.
हा आदात आहे. हा
हा हा बघ, हा दोन दात आहे.
दोन दात आहे, बरोबर.
हा
हे दोन दात आहे आणि एक आदात आहे.
एक आदत आहे.
बघा, हे मालक आहेत आपले. आता तुम्हाला काही कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा असेल तर द्या ना.
देऊ का मग का तुमच्या? हा 95 95 31 08 73.
नाव नंबर सांगा. नाव तुमचं?
रामदास त्याराम बांगरे.
अच्छा, बघा, हे बैल कोणाला हवी असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण यांची खूप चांगली जाते, खूप चांगली क्वालिटी आहे आणि एकदम ऍक्टिव्ह आहे. तुम्हाला पाहिजे तर हे बैल गरम करून दाखवू शकतो.
हो चालेल.
बघा, हो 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 हो, एक नंबर सुपर ऍक्टिव्ह जनावर आहेत, बघू शकता तुम्ही. बस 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 बस. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा म्हसाच्या जत्रेचा सगळा बैल बाजार आहे. सगळे खिल्लारी बैल तिकडे, शर्यतीवाले, शेतीचे बैल सुद्धा आहेत, पण ते दुसऱ्या बाजूला आहे. ते बैल बाजार बघू शकता, काय गर्दी आहे इकडे. आता आपण बघूया कोणकोणते बैल आपल्याला अजून पुढे बघायला मिळतात ते. जबरदस्त ऍक्टिव्ह बैल आहे तिकडे, तुम्हाला व्हिडिओ बघून अंदाजा येईलच. बघूया पुढे आपल्याला काय बघायला मिळतं. ओके, बघा, गिरायकाने बघावं म्हणून त्याला जरा ऍक्टिव्ह करतात. काय याची किंमत आहे?
हे सांगतात 28,000.
28,000. कमी होतो ना?
हा, कमी होती.
हा.
तर हा बैल बघू शकता, पूर्ण झालाय. वयाचे किती बोलताय दादा तुम्ही?
पहिले आम्ही 40 बोलतो.
अच्छा, आणि मग?
घ्यायला फिक्स 35.
35 आहे. बघू शकता बैल तुम्ही, पूर्ण झालेला आहे. शेतीसाठीचा बैल आहे, एक नंबर आहे. दादा, तुझा कॉन्टॅक्ट नंबर जरा जोरात सांगशील का?
8788449412.
नाव?
योगेश भावरे.
अच्छा, बघा पात्रजवरनं झाले ते. तुम्हाला बैल पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही कुठून आले दादा? एकच आहे का? मग हा पण पूर्ण झालाय. ह्याचे पण तेवढेच आहेत?
हा, तेवढेच आहेत. शेतीसाठी चालेल.
चालेल, शेतीसाठी. ओके. नमस्कार दादा.
हो, नमस्कार.
कुठून आले आपण?
नेरळवरला.
अच्छा, कितीला देणार हा?
हा 30,000 रुपये.
30,000ला. खिल्लारी आहे का?
खिल्लार.
म्हणजे शर्यतीवाला?
शर्यतीवाला, पंढरपूरचा.
एक नंबर बघा, पंढरपूरचा शर्यतीवाला बैल आहे.
पंढरपुरी, पंढरपुरी. हा.
मस्त ऍक्टिव्ह बैल आहे. आता बघितलं आपण, अंगावर आलेला माझ्या सुद्धा. दादा बोलतात हा माणसांना घाबरतो आणि मी माणूस असून त्याला घाबरलेलो. त्याला तुम्हाला काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्यायचा आहे का?
कॉन्टॅक्ट नंबर घ्या.
बोला ना, नाव आणि नंबर सांगा.
नाव माझं ज्ञानेश्वर झांजे.
हा.
नेरळ माथेरान गाव आणि नंबर आहे माझा 98 98 22 34 38 16.
अच्छा, thank you दादा, thank you. त्याला बांधत नाही काय? बांधून नाही ठेवत कुठेला? नाही बांधत. कुठून आले दादा आपण?
नेरळवरून.
अच्छा, मग हे याला बांधत नाही कुठ्याने?
नाही, आता नाही बांधत, आता हातात धरावं लागतं त्याला.
हातात धरावा लागतो.
हा.
काय या दोन दाती?
दोन दाती नाही, हा दाती.
आदाती आहे?
हा दाती.
एवढा मस्त.
हा, मोठा आहे एकदम.
हा, हा, आदाती आहे. तुम्ही बघू शकता हाईट वगैरे कशी आहे बैलाची. आणि काय बोलतात यायचे?
त्याची 45,000 रुपये सांगायला.
सांगायला 45 आणि शेवट बोला, शेवट.
शेवट त्याच्यात होईल कमी जास्ती.
अच्छा, थोडं कमी जास्त होईल. म्हणजे तुम्ही एकदा इकडे या मार्केटमध्ये दादाला भेटा, हे कमी जास्त करतील.
हा, थोडे कमी जास्ती होईल.
अच्छा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
77 77592479.
बोला, बोला. अच्छा, हे नाव काय?
अरुण भोईर.
अरुण भोईर. चला बघा, हे बघा, सगळे बैल बाजार बघायला आले आपले भाऊ लोक आहेत. नमस्कार, कुठून आले दादा आपण? भिवंडीवरून आले. सगळे तुम्ही शर्यतीचे शौकीन दिसताय. हा, सगळे शर्यतीचे शौकीन दादा आहेत. बघा, सगळे हे सुद्धा बैल बाजार बघायला आले. केवढ्या मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरला इथे. Thank you दादा. बैल बघू शकता का, एक नंबर, एकदम ब्लॅक कलर मध्ये आहे. आणि हा पूर्ण झालाय बैल एकदम. आता हा कितीला देणार आहे दादा बोलतात? अच्छा, गोली 50 आहे बोलतात दादा, 40 पर्यंत सोडणार. एक नंबर आहे हा. तर या दादाचा हा बैल आहे. आता काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्यायचा आहे का तुला? नाव नंबर सांग.
रोहित अनंता पाटील, गाव म्हातार्डी, Mobile number 8652445533.
Okay, बघा कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. बैल बघू शकता काय जबरदस्त आहे. मारतो हा?
मारत नाही, एकदम शांत बैल आहे.
एकदम शांत आहे ना. आणि हा काय एकदम मस्त की कुठल्या ब्रीडचा आहे? <laughs> एकदम धष्टपुष्ट आहे, एकदम गावठी आहे ना.
एकदम गावठी आहे.
हा.
बिनधास्त एकदम.
मी पण हात लावू शकतो. माझी हवा टाईट झाली आहे, बैलाला हात लावायची माझी हिंमत नाही, प्रयत्न करतोय मी. ए आबा शिंगच मारायला येतोय. हा. झाला, तो पण ऍक्टिव्ह झाला मला बघून लगेच. बघा चांगला चांगला बैल बघायला आले तिकडे. यांच्याकडे ऑलरेडी 6-7 बैल आहेत. हे सरपंच आहेत, ते पाषाणे ग्रामपंचायत मध्ये सरपंच आहेत 10 वर्ष. आता हे सुदाम शेठ शेलके हे सुद्धा आता इकडे छान असा बैल बघायला आलेले आहेत शर्यतीसाठी, शर्यतीचे शौकीन आहे. बघा सगळ्या ताई पण येतात इकडे बैल बाजार बघायला, एवढा फेमस बैल बाजार इकडे. नमस्कार दादा, कुठून आले आपण?
इगतपुरीवरून आलं दादा.
अच्छा, बैलगाड्या शर्यतीचे शौकीन आहे वाटतं तुम्ही.
शौकीने शौकीने.
किती बैल जातात दावणीला?
आपल्याकडे एक वासरू आहे सध्या.
अच्छा,
इगतपुरीमध्ये घोड्या बैलामध्ये दाबतो आपण.
अरे वा, मग आता इथे खरेदीला आले?
खरेदीला आलोय.
हा, आहे का नजरेत चांगला?
नजरेत तर काही दिसून नाही राहिले. म्हणजे आमच्या इगतपुरी तालुक्यात म्हणजे वस्तू म्हणजे वस्तू भेटते नाही का.
अच्छा अच्छा
इगतपुरी तालुक्यात म्हणजे तिकडूनच्याच खरेदी जास्त इकडे येतात.
अच्छा,
आपल्याला शोक कर म्हटलं ती हेच बैलगाडा शर्यतीमुळे म्हणजे हौशीमुळे लागलाय पूर्ण शोक.
बरोबर आहे.
किती शर्यती मारल्या दादा तुम्ही आतापर्यंत?
शर्यती म्हणजे खेळतोयच आपण तिकडे कायम डेली खेळतोच, म्हणजे लहानपणापासूनच खेळतोय आपण नाही का. पण शोक खरं म्हटल्यावरती आपले राहुल दादा पाटील आडवली कल्याणकर मथुर बैल यांच्यामुळे जास्त शोक लागलाय.
हो हो हो, हा मथुर, हा ते आता मागच्या वर्षी आलेले डोंबिवलीला, चांगले जिंकलेले ते.
माझे चांगले मित्र पण आहे ते. हो हो, म्हणजे घरी जाणंही नाही माझं त्यांच्या.
हा, अरे वा, खूप चांगलं.
हो,
म्हणजे मग आता कुठला भेटला तर सांगा, चांगला येतो आम्ही व्हिडिओ बनवायला.
असं भेटलं तर नक्कीच कळवू. तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर भेटल्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट करूच तसं आम्ही.
नक्की नक्की, thank you.
हा, Okay.
नमस्कार दादा, कुठून आले आपण?
नमस्कार दादा. हा, वारू मावळ.
अच्छा, किती बैल जोडी आहे?
मावळातून. हे आपले गावरान चार आहे, खिलारी पाळणारी घरी पाच आहे.
5 आहे. मग ते घरचे ते काढायचे नाही का पाळण्याचे?
नाही काढायचे, ते शर्यतीसाठी आहे खास.
शर्यतीसाठी. तुम्हाला शर्यतीचा शौक आहे वाटतं?
हो हो, पूर्ण शौक आहे. आता पळायला आहे बैल तिकडे भुगावला,
अच्छा,
भुगावच्या मैदानाला बैलाला पळायला आहे बैल आपली.
हे मारकुटे आहेत का बैल?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे सगळे ना?
हो, हे गरीब आहे.
काय बोलतात द्यायचे याचे?
यांच्यामध्ये हे जोडीचं 35,000 आणि त्यांचं 25,000.
अच्छा, छोटे आहेत ते.
हो, हा चार जाती आहे, हा दुसरा आहे.
हे काय 4 जाती आहे?
चार दाती आणि दुसरा.
दुसरा.
आणि तो?
ते दुई आता ते.
अच्छा, दोन्ही आदाती.
हो.
ओके, बघा, किंमत पण सांगितलेली आहे दादानी. दादा, तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
अरुण नथू शिंदे.
हा.
मुक्काम वारू, तालुका मावळ, जिल्हा पुणे आणि नंबर 8698294923.
हे पण आदात, सगळे आदात आहे ते.
नाही, हे दोन दाते.
हे दोन दाती आहे.
तो दोन दाते.
तो पण दोन दाती आहे आणि तो पुढचा?
तो चार दाते.
चार दाती आहे. काय काय याची किंमत काय आहे?
हा.
किंमत काय याची?
याचा एकाचा 18,000 रुपये.
18,000 एकाचे द्यायचे बोलतात. आणि हे बाकीचे?
याचा 18.
18 18 आणि हा?
ते तो 20 आहे.
20चा. आणि त्याच्या पुढचा चार दाती, तो आपला नाही काय?
तो आपला ना, ते बाईचा तू पण 20.
बायचा 20लाच असेल, आसपास तेवढ्याच असेल ना? अच्छा, म्हणजे 18 पासून एक सुरुवात आहे याचे. याचं वय काय असेल?
2.5 वर्षाचा आहे तो.
2.5 वर्षाचा आहे. दोन दाती.
दाती नाही झाला.
नाही का? आदातीच आहे, सॉरी. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आपण कुठून आले?
तसंही वरून.
अच्छा.
बोलपायची तसं.
हा, अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. चला, आता पुढे जातो. हे कोणाचे आहेत?
ते पण आपले.
नमस्कार दादा. नमस्कार. कुठून आले आपण?
आम्ही तसं.
दसई. आदाती आहे?
हा.
किती आहे जे बोलताय द्यायचे?
हा, दोन.
नाही नाही, दोघांचे किती जोडीचे?
22,000 रुपये.
22,000 रुपये जोडचे. आता हे 18,000 एकाचे बोलले आणि तुम्ही 22 बोलताय जोडीचे.
मग काय आता, काय येतील ते येतील आता.
आता घरी सांभाळायला कोण नाही.
काय सांभाळाय कोण नाही आता जास्त. काय.
बघा, घरी गाई 15 आहे त्यांच्या, सांभाळायला कोणी नाही म्हणून हे इकडे आले आणि हे विकतायत आता. हे नाव आणि नंबर सांगतात दादा, बोला.
7620295566.
आणि नाव आपलं?
नाव आपलं नेताजी भला.
नेताजी भला, ओके. कोंबड्या 700 रुपयाला एक आहे. किती किलोची असेल ही?
ते जाम ते एक एखाद किलो असन.
अच्छा, एकाच किलोची वगैरे असेल कोंबडी आणि प्युअर एकदम गावरान कोंबडी आहे.
गावरान.
बरोबर ना?
हो.
आणि 700 रुपयाला एक देतो आपण.
700 रुपयाला एक.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले आपण?
नेरळवरून.
नेरळ, माथेरान नेरळ.
हो.
अच्छा, शेतीचं बैल आहे ना?
हो.
काय चार दाती?
काय पुरा आलाय.
पुरं झालंय. कितीला देणार?
येऊ 25 परत.
25 पर्यंत.
हा.
बघा, 25 पर्यंत आहे. पूर्ण झालेला बैल आहे, बघू शकता तुम्ही. 25 पर्यंत बोलतात. नेरळवरून आले, नेरळ माथेरानवरून. तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्यायचा आहे का तुम्हाला?
हा, घ्या ना.
बोला ना.
9145507513.
नाव तुमचं?
रामदास माली.
रामदास माळी साहेब आहेत. बघा, शेतीसाठी बैल आहे बघा.
हे दादांचा बैल आहे. दादा, काय बैल किती जाती आहे?
बैल पुरा आलाय.
पुरा झालाय. कितीला देणार?
20ला.
20 लाख फायनल?
फायनल.
अजून काय कमी?
नाही, 20 पर्यंत.
20 पर्यंत आहे.
हो.
ठीक आहे. एकच आहे की अजून आहे तुमचे?
एकच आहे.
एकच आहे असेल तर?
तेजस जोशी.
हा.
90 9021636531.
जोरात. अच्छा, कोणाला पाहिजे असेल हा बैल तर नक्की या दादांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतीसाठीचा दादा भेटलेत मला इकडे. आम्ही दुसऱ्या बैल बाजारात चाललो. मी तिकडे होतो तर दादा बोलले की तो बैल बाजार एवढा असा काय खास नाही, तर अजून दुसरा चांगला बैल बाजार दादा दाखवत आहेत मला.
हां हां.
हा, बोला. तर
तो बैल बाजार असा आहे, तिकडचे जगवालचेच बैल येतात आणि त्या बैलांना खोड किंवा मारणं, बसणं असं काय काय प्रॉब्लेम असतात, म्हणून ते बैल तिकडेच असतात.
अच्छा.
ते विकले का ते बैल विकून तिकडचा माणूस लगेच जातो. हे बैल आहेत इकडचे, ही माणसं स्थायिक आहेत, म्हणजे 15 दिवस बैल विकण्यापर्यंत इकडेच राहतात.
हा. अच्छा. इथेच थांबणार, इथेच थांबणार.
आणि यांचा बैल विकला तर 2 दिवसांनी न्या, 4 दिवसांनी न्या, तरी ते थांबतात.
हा. अच्छा.
तिकडचे बैल आहेत ते असे नाही, त्याही बैल विकला का ते निघाले, त्यांची आणि तिकडच्या बैलांची गॅरंटी नाही, असं आहे.
निघाले, म्हणजे त्याची गॅरंटी नाही. असं आहे सगळं.
हां हां.
तर आता आपण या दुसऱ्या चांगल्या बैल बाजारामध्ये आलो, जिथे काय बोलतात ते चांगले बैल आहेत.
चांगले बैल आहेत,
ओके.
डांगी जनावर.
डांगी जनावर हे सगळे शर्यतीवाले आहेत की?
हां, म्हणजे राजूरचा बाजार भरतो, राजूर महाराष्ट्रात प्रदर्शन असते ना डिसेंबरमध्ये, दत्त जयंती, तिकडचे बैल इकडे आलेले आहेत ते.
हा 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 हा. अच्छा, अंगावर येतोय.
हां,
<laughs>
राजूरमधले मित्राचेच आहेत बैल.
अच्छा, हे सगळे मित्राचेच आहेत.
हां हां.
हे झाले का याचा सौदा?
नाही झाला नाही.
अच्छा
आणि हा 15 दिवस चालतो बाजार.
अच्छा.
हां,
बघा, सगळे बैल इथे जरा मोठे मोठे आहेत आणि जरा चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. हे सगळे इकडे आहेत असं दादांचं म्हणणं आहे. आपण त्याप्रमाणे आलो सुद्धा आहे. बघा, हे गुलाल पडलाय म्हणजे काय?
बैल विकला आहे तो. हां हां,
अच्छा, गुलाल, हा गुलाल पडलाय म्हणजे त्याचा सौदा झालेला आहे.
त्याची खरेदी झालेली आहे.
अच्छा, मग ते गुलाल फक्त असतो की ते गोंडे पण लावतात?
गोंडे पण लावतात, गोंडे नेण्याच्या टायमात लावतात. हा, गुलाल.
अच्छा, म्हणजे आता गुलाल पडला म्हणजे याचा सौदा झालेला आहे.
हा हा हा, हो हां.
तुम्ही बोलला त्याप्रमाणे सौदा झालेला आहे, तरी सुद्धा बैल इथेच अजून बांधून ठेवलेला आहे. ते उद्या परवा इकडे नेतील. हे बघा, हे बैलाचं जे साहित्य लागतं ते सगळे साहित्य सुद्धा इकडे विकायला आहे. कासरा आहे, दावण आहे, गोंडे आहेत आणि हे घुंगरूवाले सगळे गळ्यात घालण्यासाठी बैलांच्या सगळं असं मस्तपैकी इकडे शॉप लागलेलं आहे. हे बघा, हा बैल चाललाय मस्तपैकी. झाला का सौदा? नाही ना झाला, चाललाय.
काय किंमत आहे? काय किंमत आहे? हा, 15,000 रुपये देतो.
नाही बोलतो.
नाही बोलतात, नाही घेणार. ते काय आहेत ना, घ्यायला आले आहेत.
आपले मित्र आहे ते म्हशामध्ये यांची 5-6 दुकान असतात.
नमस्कार दादा.
म्हणजे कोणाला नाही असं नाही, तुम्ही काय पण घ्या, रिजनेबल भावामध्ये देणार.
हा, हे काय आहे दादा?
हे गळ्यात बांधण्यासाठी बैलांच्या, म्हणजे बैलाला दिष्ट वगैरे लागले नाही त्याच्यासाठी हा दोरा बांधतात.
अच्छा, ओके.
हा, आणि याला घुंगरू सांगतात. आणि हे बैलाला शिंगावर असे,
अच्छा, हे
हे कासरे आहेत,
शिंगावर बांधायला.
हा गोंडा,
अच्छा, शिंगावर बांधायला गोंडा आहे. आणि हे काय कासरा आहे?
हा, आणि
हे कासरे आहेत, हे
अच्छा, हे कासरा आहे, दादांनी कासरा
आणि
हा हे
घेतलेला आहे.
या मोरक्या आहेत,
शर्यतींच्या बैलाला कासरे आहेत आणि हे बी कासरे आहेत आणि या मोरक्या आहेत.
अच्छा,
मोरक्या आहेत.
मोरक्या.
हा, म्हणजे आपण एखाद्या नवरीला कशी सजवतात तसे बैलाला सजवतो आम्ही.
अच्छा,
ही 100 रुपयाला किंवा 150 रुपयाला जोडी असतो.
जोड येतो,
100-150ला जोडी.
हा, ही 150ला जोडी आणि हे 300 रुपये किलो.
जोड येतो.
किलो, किलोवर येतो काय?
हा एक किलोवर याच्यामध्ये 3 बसतात बैलाला,
हा,
अच्छा, एका किलो.
3 जोड बसतात एका किलो. हे 300 रुपये किलो, 300 रुपये किलो.
ओके, 300 रुपये किलो आहे. वा, सही आहे, नवीन माहिती आहे माझ्यासाठी.
हा, आणि हे गुलाल, हे जेव्हा बैल जातो ना
हा
बैल आपण खरेदी करतो तेव्हा
शर्यतीला, हे शर्यतीला बैल जातो ना, हे शर्यतीला जातो तेव्हा हा गुलाल असतो.
हा,
तेव्हा आपण जेव्हा बैलाचे पूजन बिजन करतो तेव्हा त्याच्या पाठीवर किंवा डोक्यावर टिला लावून हा शर्यतीला बैल.
अच्छा
कसं फॅशन निघाली आता, खरेदी झाली का गुलाल टाकतात,
खरेदी झाली का
अच्छा,
खरेदी चांगली झाली का गुलाल टाकायचं, पैसे दिले का कॅश दिली का बैलाला, या असे कासरे लावायचे, गोंडे लावायचे, बैल ओके का त्याला त्याला पुन्हा दुसरा कस्टमर विचारत नाही का त्याची खरेदी झालेली, विक्री झालेली आहे, असं सिग्नल आहे असं आहे.
हा, घेऊन जायचं. बरोबर बरोबर. अच्छा, सिग्नल आहे तो एक. हा हा
आणि हे काला आहे ना, हे काला गंडा बैलाच्या गळ्यात बांधतात.
हा. अच्छा, हा काला गंडा.
हा, बैलाची नजर लागावा नाही, दिष्ट नाही पडावा, एखादा मुला सगळा चिकना असतो, देखणा असतो, रुबाबदार असतो, त्याच्यासाठी हा काला गंडा असतो.
हा हा, काला गंडा असतो.
हा, आणि ही बारीक रस्सी आहे ना, ही जर काला असेल तर त्याला लाल बांधतात आणि सफेद असेल त्याला काली बांधतात.
हम्म. हा, अच्छा, उठून दिसण्यासाठी.
हा, उठून दिसतात आणि नजर लागत नाही.
हा
आपण कसं लहान मुलाचे किंवा काहीतरी काला बांधतो किंवा दोरा बांधतो किंवा धागा बांधतो, या पद्धतीचं आहे असं आहे.
अच्छा, हा हा, हो हो. अरे वा, चला, thank you दादा, खूप छान माहिती दिली तुम्ही.
Thank you, thank you, thank you.
Madhukar Kachare आणि त्यांची सर्व घरचेच ही सर्व फॅमिली.
नमस्कार. हा, अच्छा,
आणि इकडं नावण तिकडे इकडचे सर्व बैल विकले त्याचे.
हा, बरेच होते का?
हा, बरेच होते.
अच्छा,
आता आपण बैल शेपाटून पण दाखवू कशी कसे बघतात, म्हणजे कसा सौदा होतो, बैल कसा चालतो त्याच्यावर सौदा होतो.
हम्म हम्म, बरोबर.
बैलाला जास्त टॉपमध्ये चालत असेल तर त्याची किंमत वाढते, बैल स्लो चालत असेल त्याची किंमत कमी.
हा, कमी होते.
म्हणजे काही सांगतात माझा बैल 20,000ला गेला, माझा बैल 35ला गेला, माझा बैल 40ला गेला, 50ला गेला, ते त्याच्या क्वालिटीवर असते, असं आहे.
बरोबर.
आता ही जोडी तो शेपाटून आपल्याला दाखवेल, दोन्ही पण जोडीने घ्या. हे गाडीच्या लायकीचे, म्हणजे बैलगाडीला जोडण्यासाठी लगेच नागर वगैरे सर्व शेतीची कामं या बैला असे बैल लागतात शेतीसाठी आम्हाला. हा, आणि आमच्या पालघरमध्ये रेती वगैरे व्यवसाय आहे तर आम्हाला असेच बैल लागतात.
आणि माझं नाव जयेश पाटील, सफाळे वेडी.
अच्छा.
सहा सहा दात आहेत, म्हणजे भाड्याला ज्याला कमवायचं यांच्यावर त्याचं पोट चालत असेल त्याच्यासाठी चांगले बैल आहे.
अच्छा. ओके.
म्हणजे याच्यावर तो सर्व करू शकतो, भाडं वगैरे सर्व. आणि पाळण्यासाठी पाहिजे असतील तर ते दोन दात, दूध दात असे बैल हा पाळण्यासाठी नेतात.
असे लागतात, बरोबर, पाळण्यासाठी.
ज्याचं घराचं सर्व चालवायचं असेल तर त्याला असे बैल लागतात.
बरोबर.
पोट भरायचं असेल हा त्याच्यासाठी मेहनतीसाठी असे बैल.
पोट भरण्यासाठी, मेहनतीसाठी याला.
आणि अशी बैलांना कंडिशन पाहिजे तर तुम्हाला दोन पैसे भेटणार, कमवू शकतो.
कमवू शकतो.
या. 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 हे आहेत ना, हे म्हणजे घरासाठी, छोटं काम करण्यासाठी, हा पाळण्यासाठी म्हणजे शोक, त्याच्यासाठी हे बैल दोन दोन दात आहे ते.
अच्छा. शौकसाठी. अच्छा.
हा, नाव मधुकर काचरे मालक आहे ते.
हे बघा, हे मालक आहेत.
मधुकर कचरे, 8275566194.
अच्छा.
हे किल्लार बैल आहेत, हे शर्यतीसाठी.
ओके.
हा, म्हणजे ते गाड्याला वगैरे फिरवतात ना शर्यतीला, तिकडे बैल नेतात.
हा हा हा. ओके. आणि जरा मोठे आहेत ना?
हा, मोठे अशीच जनावर लागतात.
अच्छा.
हे दोन दोन दात आहेत.
धिप्पाड वाटतं दोन दाताच्या मानाने, है ना?
हा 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 हो हो हो.
आणि याची काय किंमत असेल?
यांची तरी लाख रुपये त्याचं बजेट आहे.
अच्छा, जोडीचे आहेत की?
जोडीची जोडीची.
जोडीचे लाख रुपये.
हा हा हा, कमी जास्त करून देऊ आपण.
एक नंबर. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, नाव नंबर.
माझं नाव जयेश रमेश पाटील, सफाळेवेडी. मोबाईल नंबर आहे 922922142991 8.
नमस्कार दादा.
नमस्कार.
हे सगळे भिवंडीचे सोन्या ग्रुप वेल्हेवाले आहेत. उंचीचा बैल आहे यांच्याकडे. त्या बैलाबद्दल काय सांगाल?
तर आमचा बैल पहिला आम्हाला लोक खूप हसायचे. आता आम्ही असं केलेलं आहे की जे आम्हाला काही हसायचे ना त्यांना दुप्पट आम्ही जलवतो, म्हणजे असा आमचा बैल झालेला आहे आता.
क्या बात.
आणि आता आमच्या बैलावर एवढे जलतात ना की कोणी म्हणजे आम्हाला नावं ठेवायला कमी नाही आहेत या क्षेत्रात. आमचा बैल या क्षेत्रात भिवंडीमध्ये टॉपला आहे. कोणत्या पण बैलाला येऊ दे, भले आपला बैल बाजी हारला तरी पण आपलं नाव एकदम वरती केलेलं आहे.
क्या बात.
असं नाही आहे की आपले लोक आपल्यावरती, गाववालेच आपल्यावरती खूप जलणारे आहेत, असं आहे.
म्हणजे हार कर जीतने वाले को ही बाजीगर कहते हैं.
हा.
काय झालं बाबा, सौदा होत नाही?
हा सौदा मी त्यांना शेवट लास्टचा मी 75,000 बोललो.
नाही दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
मी त्यांना 57,000 रुपये केलेला आहे लास्ट पण.
बघा शेवटी तुम्ही आले कुठनं बाबा?
मी अकोल्यावरून.
अकोल्यावरनं येणं जाणं परत तुम्हाला तेवढंच लागणार ना खर्च?
हा हो, पण
थोडं पुढे मागे करायचं, थोडं पुढे ते करतील, थोडं
हे बघा, मी 85,000 सुरुवातीला सांगितले, इथपर्यंत मी येऊन ठेपलो.
हा, बरोबर आहे.
अच्छा.
आणि मग आता इथून माझी काय अपेक्षा देण्याची वाटत नाही, म्हणून आता मी ह्याच जागेवर थांबून राहिलो.
मग तुमचा शेवट काय आकडा? शेवट?
शेवटचा सांगितलं मी 75 आता.
अच्छा, शेवट 75 बोलताय आणि दादा 57 बोलताय.
हा, हा. हा, हा, हा.
तेच आहे. 7 आणि 5, 5 आणि 7, आकडे
बस.
हा.
दोन्ही तेच आहेत.
बरोबर आहे.
पण दोघांचे विचार विरुद्ध झालेले आहेत.
हा, बस.
तुमचे विचार काय, तुम्ही बोलायला सांगा त्यांना.
माझं तेच म्हणणं आहे की दोघांनी आपापसात परत एकदा बोला. अकोल्याला परत बैल घेऊन जाणार जनावर, तुम्ही परत तेवढाच खर्च होणार, तर थोडा मध्य काढा, 2 दिवस आधी घरी जा.
परत खर्च आहे.
लाचचा बोलणार मी फक्त एकच शब्द.
बोला.
72,000ला बैला नेत असले तर देणार नाही, तर याच्या आत मी काय बैला देऊ शकत नाही.
मी लास्ट बोलतो. 60,000 रुपये देतो.
ते जर योग्य रीतीनं बोलले तर काहीतरी होईल म्हणजे असं.
हा.
आम्ही आता मी बोललो ना, शेवटचा बोललो ना आम्ही.
आता पब्लिक तुम्ही विचारा, पब्लिक पण तुम्हाला सांगणार किती करायचं नाही किती नाही असं आहे.
बरोबर आहे 60.
हा, बरोबर आहे. पण हे बघा, मी तुम्हाला काय सांगितलं लाचचं का, आता माझी अपेक्षा नाहीये, मी इथपर्यंत तुम्हाला फिक्स किंमत सांगितली.
पहिला बी गावठी आहे ना बाबा, तुझी टॉपची बैल असते, काही कमी पण आम्हाला बी खर्च आहे ना इथून न्यायचा बियाचा, 5,000 रुपये भाडा घेणार गाडीवाला, मग तेवढ्यालाच होणार आम्हाला पहिला.
हा.
मामा
पण तुम्हाला रिटर्न नेऊन पण तेवढं तेच होणार आहे.
तुमची काय इच्छा असली तर बोलू शकता तुम्ही.
आमची इच्छा 60 लाच आहे, याच्या पुढे नाही.
दादा 60 ला बोलताय आणि हे मामा बोलतायत 70, 70 पर्यंत आले, 75, 72, 70 असं
बघा.
हा,
झालेलं आहे. बघा इकडे एक सुंदर असा सफेद बैल आहे. या बैलाचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण आता बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठनं आले आपण?
आष्टा, शहापूर तालुका.
ओके. आणि हा किती दाती आहे?
6 दाती आहे.
6 दाती आहे. आणि आता कितीला बोलताय तुम्ही?
आम्ही त्याची 35,000 रुपये किंमत आम्हाला यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे शेवट 35 आहे का सांगायचं?
नाही, शेवट 35 घ्यायची.
शेवट 35 घ्यायची किंमत आहे तुमची.
घ्यायची किंमत
बरं, तुमचा नाव नंबर काय आहे का?
आहे आहे आहे.
सांगा नाव नंबर.
नाव नंबर, नाव प्रल्हाद गजानन करण.
37.
70 30 809 44.
अच्छा, 70 30 809 44.
हा.
हा नंबर आहे दादांचा. बघा, परत परत एकदा दाखवतो. बैल आहे हा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. हो हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर ऍक्टिव्ह आहे. बघू शकता जनावर तुम्ही. तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. एक तुमचे बैल बाजारात बकरा आला. अच्छा, हा, अच्छा. बघा, घरगुती बकरा आहे, जेवायला येणार पब्लिक म्हणून घेतलेले, पण बकरा असाच राहिला म्हणून आता इथे ठेवलेला. हा विकायला नाही ठेवला ना?
विकणार ना, पैसे झाले विकणार.
विकणार. कितीला विकताय?
त्याचं 15,000 रुपये.
15,000. किती किलोचा आहे?
तो 20 किलोचा असेल.
20 किलोचा आहे.
तसा 32 किलो आहे.
अच्छा, 30 ते 32 किलोचा आहे. 15,000 बोलतायत दादा.
तसं मटण 20 किलोच्या दरम्यान होईल.
20 किलो मटण पडेल ना?
20 किलोच्या आत नाही होणार.
अच्छा, तुमचं काय कॉन्टॅक्ट नंबर, नाव, नंबर सांगाल का?
बाळू शेटे, बाळू नाना शेटे.
Contact number?
8275548735.
बघा, हा बोकड कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पुन्हा एक
घाबरला तो. अहो, घाबरला बैल पलत का? असा बैल पळणार आहे? मारू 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 मारू.
बैल बघा इथे कसा झोपलाय. बैल घाबरलाय का दमलाय म्हणजे हे कळत नाहीये, पण सगळे म्हणतात की बैल नेहमी नीट चालतो हा, पण आता हे गर्दीला वगैरे घाबरला इकडे बघून. आणि हा बैल एकदम लहान मुलासारखा हट्टी झालाय, उठतच नाहीये, चालायलाच मागत नाहीये. बैलाचा मालक आलाय फुल टेन्शन मध्ये. तर बैल आणलाय विकायला, पण हा असा चालला नाही तर कोणीच विकत घेणार नाही, कारण आधीचे तुम्ही बघितले व्हिडिओ सगळे, त्याच्यामध्ये बैल आपला धावतो, चालतो, उड्या मारतो, त्यावेळेला म्हणजे ते गरम झालेला बैल बघूनच विकत घेतात. तर याचा सौदा होणं थोडं मुश्किल वाटतंय, कदाचित याला परत घरी जायचंय. तर मंडळी, हा बैल बाजारचा ब्लॉग तुर्तास आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.